अहो, तो त्याला जॉईंट आहे, तेच विषय जॉईंट आहे, वेगळा नाही, तेच ऐका ना. हो, एक मिनिट, एक मिनिट. हो. एक प्रशासनाने ना एक आमच्या म्हणजे थोडीशी गावामध्ये ना थोडी भांडणं झाली होती, तर प्रशासनाने एक नाव घेतलं. हे विषय काय माहिती का? आधार कार्ड जमा करायचा. त्याचं नाव आहे अन्सर अली सरपण अन्सारी. इथे लिहिलंय, बेल्हे गावचा ग्रामस्थ आहे. तुमच्या काय घ्यायचा आधार कार्ड? प्रशासन तुमच्या काय का? का नाही आहे पण? कोणी बाहेरचा आहे ना, तुम्ही म्हणजे आम्हाला सिद्ध करायचं आहे, तो बाहेरचा आहे, बांगलादेश असू शकतो. तुम्ही कसं काय डायरेक्ट इथं टाकले बघा. अन्सर अली सरपण अन्सारी, वय राहणार बेल्हे, जुन्नर जिल्हा, बेल्हे गाव, रहिवासी आहे. हा, हे काय माहिती
पोलीस स्टेशनची चूक आहे ना, त्याचं आयडेंटिटी चेक केलं का त्यांनी?
याच्यामुळे ग्रामस्थांना माझी ही विनंती आहे का तुम्ही आधार कार्ड जमा करा. असं नाही म्हणून आमची कामं नाही. ग्रामपंचायती त्याच्यात थोडंसं गांभीर्य द्यावं, माझी एवढी अपेक्षा आहे. झाली आम्ही गावची विनंती घेऊन येतो. ऐका ना, विषय काय माहिती का? नारायणगावमध्ये चार बांगलादेश सापडले. हे बाजूला दोन जरी आले गेले ना, हो, एक होती का सहा उद्या काय होऊ शकतं? जिम्मेदार कोण आहे?
नाही आवश्यक ते साहेबांना मी सांगते.
मागच्या वेळेला ठराव जो झाला त्याचा प्रश्नाचा ग्रामसभेत विषय मांडला, त्याच्यावर आपण काय केली कारवाई, काय सांगाल?
पोलीस स्टेशनला पत्र पाठवलं.
पाठवलंय का? दाखवा ते ग्रामसभेला दाखवताय.
आहे.
ते पत्र पाठवलं, चुकीचं पाठवलं. हो, मग कोणी मग दाखवा.
मी
पोच पाहिजे ना.
भंडारींनी स्वतः नेऊन दिले त्यांच्या हातात मी पत्र तयार करून.
तसंच देऊ परत त्यांना.
म्हणजे पत्रव्यवहार केलेला नाही?
केलेला आहे, केलेला आहे, परत देऊ.
पण तुम्ही ग्रामसभेला दाखवला नाही अजून पत्रव्यवहार केलेला.
त्यांच्याकडे पोच येते बघा तिथे.
तो विषय गंभीर असेल.
पोलीस स्टेशनला.